नागपुरातील शिवाजी सायन्स महाविद्यालयातील भूगर्भशास्त्र वि- विभागाने इंटरॲक्टिव्ह रॉक म्युझियम सुरू केले आहे, ज्यामध्ये खड खडकांसोबत टॉक the rock या ॲप्लिकेशन तयार केले आहे. या माध्यमातून अ, भूगर्भशास्त्र विभागाच्या रॉक म्युझियममधील असलेले दगडांना क्यू आरने जोडले आहे आणि या क्यू आरने जोडलेल्या दगडांना ॲप्लिकेशनच्या माध्यमातून स्कॅन केल्यानंतर ते दगडांची माहिती सविस्तर देतात. तर जाणून घेऊया हे नेमकं ॲप्लिकेशन काय आहे शिवाजी सायन्स कॉलेजचे प्राचार्य एम पी ढोरे यांच्याकडून.
नमस्कार. श्री शिवाजी शिक्षण संस्था ही डॉक्टर पंजाबराव उपाख्य भाऊसाहेब देशमुख यांनी स्थापन केलेली संस्था आहे आणि ही संस्था अमरावती मुख्यालयी एकोणीसशे बत्तीस साली भाऊसाहेबांनी स्थापन केली आणि यावर्षी आपली श्री शिवाजी शिक्षण संस्था अमरावती डॉक्टर पंजाबराव उपाख्य भाऊसाहेब देशमुख यांचं एकशे पंचवीसावं जयंती वर्ष साजरी करत आहे. सोबतच ज्या विद्यापीठाशी आपलं विज्ञान महाविद्यालय काँग्रेसनगर नागपूर संलग्नित आहे, ते नागपूर विद्यापीठाचं सुद्धा हे शताब्दी वर्ष आहे आणि या दोन्ही अनुषंगाने आपल्या जिओलॉजी डिपार्टमेंटच्या वतीने यावर्षी हे जे rock museum आहे, हे रॉक म्युझियमचं एक टेक्नॉलॉजीमध्ये रूपांतर करून त्याला आपण टॉकिंग रॉक्स असं एक ॲप डेव्हलप केलेलं आहे. आणि हे ॲप डेव्हलप करत असताना आपल्या जिओलॉजीच्या विद्यार्थ्यांनी त्यांच्या शिक्षणाच्या मार्गदर्शनात आणि बी सी एच्या विद्यार्थ्यांच्या सोबत मिळून एक ॲप डेव्हलप केलं. ते ॲप म्हणजे टॉकिंग रॉक असं ॲप आहे आणि त्या ॲपमध्ये क्यू आर कोड आपण स्कॅन केल्यानंतर त्या पर्टिक्युलर एक्झिबिटचं किंवा त्या पर्टिक्युलर रॉकचे डिटेल्स आपल्याला दिले जातात, डिस्प्ले केले जातात. आणि नुसतं डिस्प्ले केले जात नाही टेक्स्ट फॉर्ममध्ये, तर त्याच्यामध्ये ऑडिओसुद्धा प्ले केला जातो. म्हणजे एखादा एक्झिबिट आपण जर त्याचे डिटेल्स स्कॅन केले तर तो रॉक काय आहे तो त्याच्या आवाजामध्ये म्हणजे ऑडिओ फॉर्ममध्ये त्याचे डिटेलिंग दिलं जातं, त्याचे अप्लिकेशन्स दिले जातात, कुठे आढळतो ते पण सगळं डिटेल्स दिलं जातं. जसं आता तुम्हाला जो डेमो दाखवला त्याप्रमाणे त्या पर्टिक्युलर एक्झिबिटचं किंवा त्या पर्टिक्युलर रॉकचं सर्व डिटेलिंग त्याच्यामध्ये केलं जातं. आणि विशेषतः या म्युझियममध्ये एकशे एक वेगवेगळ्या तऱ्हेचे जे रॉक्स आहेत त्याचं कंपायलेशन केलं आहे आमच्या जिओलॉजीच्या प्राध्यापक फलके, प्राध्यापक झामरकर मॅडम, प्राध्यापक कुलाडी मॅडम आणि जिओलॉजीचे विद्यार्थी, आणि याला टेक्नॉलॉजी सपोर्ट दिला आहे आमच्याच महाविद्यालयातील बी सी एच्या विद्यार्थ्यांनी. आणि असं हे इंटर डिपार्टमेंटल ॲक्टिव्हिटी म्हणून या म्युझियमचं आपण लॉन्चिंग काल आपल्या महाविद्यालयात केलेलं आहे. याच्यामध्ये जवळपास एकशे एक एक्झिबिट्स आहेत.
प्राध्यापक महेश देवीदास फलके, भूगर्भशास्त्र विभाग प्रमुख इथे काम करतो. आपल्याकडे जे रॉक जवळपास आहेत ते दोन हजार प्लस म्युझियममध्ये रॉक आहे, परंतु त्यामध्ये पण काही फॅमिलीज आहेत रॉकच्या आणि आपण काय केलं की प्रत्येक फॅमिलीतून त्याचा प्रत्येक रिप्रेझेंटेटिव्ह जो महत्त्वाचा आहे तो घेण्याचा प्रयत्न केला. त्याचसोबत आमच्या या म्युझियममध्ये काही जीवाश्म देखील आहेत, काही मिनरल्स आहेत जे की हे रॉक फॉर्म करतात, त्यांचे देखील जे महत्त्वाचे मिनरल्स किंवा जीवाश्म आहेत त्यांचं देखील आम्ही क्यू आर कोडिंग इथे केलेलं आहे. असे जवळपास एकशे एक सॅम्पलचं आमचं पूर्ण झालेलं आहे आणि लवकरच आमचा मानस आहे की जास्तीत जास्त सॅम्पल आम्ही करू.
तर आपल्यासोबत होते भूगर्भशास्त्र विभाग प्रमुख महेश फाळके सर. Rishabh Farkunde, news eighteen local, Nagpur.